नारायणगाव येथील गणपीर बाबा डोंगराच्या पाठीमागे मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कळंब येथील वरपेमळ्यात असणाऱ्या शेततळ्यात हातपाय धुण्यासाठी गेलेला युवक बुडाला असल्याची घटना आज दुपारी घडली आहे. दरम्यान शेततळ्यात बुडालेल्या युवकाला सोबत असणाऱ्या मित्रांनी नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी व ग्रामीण रुग्णालयात भेट देत घटनेची माहिती घेतली आहे. युवकाच्या नातेवाईकांशी पोलिसांनी संपर्क केला असून शेततळ्यात बुडालेला युवक आपल्या मित्रांसोबत चाकण MIDC येथे महिंद्रा कंपनीत कामाला होता अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. दरम्यान मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडल्यामुळे नेमका पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करणार की मंचर पोलीस स्टेशन करणार याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. याच बातमीचा आढावा घेतला आहे Aapla Awaj news नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आपले दादा शेततळे.